नाना पवार, चिंचोली गणातून माझे अ, सौ पत्नी गीतांजली पवार या अ, म, पंचायत समितीला अ, भाजप पार्टीकडून अ, अ, रिंगणात आहे. ती- राहण्याचा उद्देश एवढाच आहे की आमच्या भागात अ, रस्त्याची फार अ, दुर्मिळ अवस्था झालेली आहे. त्यामुळे आम्हाला अ, रस्त्याचा विकास करून अ, मूलभूत सुविधासाठी प्रयत्न करायचे आहे. आमच्यासोबत अ, जिल्हा परिषद अ, अ, गटासाठी अ, भरतभाऊ राजपूत नाचनवेल हे अ, म- निवडणूक लढवत आहे. तर भरतभाऊच्या माध्यमातून ब बी जे पी नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून आम्ही आम्हाला मदत होईल आणि आपल्या भागाचा विकास होईल, हाच उद्देश धरून आम्ही भरतभाऊबरोबर पंचायत समिती लढवित आहोत. तरी मतदार बंधूंनी विकासाकडे कौल द्यावा व आम्हाला भरघोस मताने विजयी. ती गणाचे एकोणतीस क्रमांकाचे अ, मधून आम्ही निवडणूक लढवत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आमच्या सो सोबत गडकरी साहेब अ, सुद्धा आम्हाला आशीर्वाद देतील. तर तुम्ही त्यांचे रस्त्याचे इतर विकासांचे कामं बघितलेच आहे. तर आता ग्रामीण भागाची जी अवस्था आहे, तर ह्या सर्व सत्ताधारी पक्षाकडून आम्ही असल्यामुळे आपण या भागाचा चांगला विकास करू शकतो. माझ्या पत्नीचे नाव गीतांजली भाऊसाहेब पवार आहे. त्या ही निवडणूक लढवत आहे.